नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पारंपरिक कार्यक्रमासाठी पारंपरिक साड्या घातल्या तर अगदी शोभून दिसतात. तर यामध्येच खन साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. कर्नाटकमध्ये ही साडी बनवली जाते. ही साडी शुद्ध रेशमी धाग्यापासून बनवली जाते. जर तुम्हाला पारंपरिक कार्यक्रमासाठी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशी खन साडी घेऊ शकता. सध्या ही खूपच ट्रेंड आहे. ही साडी घातल्यानंतर एकदम ब्युटिफुल दिसते. या साड्यांच्या बॉर्डरमुळे तुमचा लुक हा एकदम युनिक दिसतो. ही साडी पारंपरिक सणवारासाठी घातली तर खूपच ब्युटिफुल दिसते. या साड्या तुम्हाला 2000 ते 2500पासून भेटतात. जर तुम्हाला प्युअर साडी घ्यायची नसेल तर तुम्ही ही साडी 300 ते 400 रुपयापासून घेऊ शकता. या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. तर तुम्ही या साड्या पारंपरिक कार्यक्रमामध्ये घातलात तर खूप शोभून दिसतात. मैत्रिणींनो, या साड्यांचे कलर कॉम्बिनेशन आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही साडी घ्यायला नक्की विसरू नका.